सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण पुणे जिल्ह्यातील मावळ येथील रहिवासी असलेल्या स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील खूप मोठा प्रसंग अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहे, तालुका मावळ. स्वामी भक्तांनो, सर्वप्रथम सांगते की मी स्वामी सेवेमध्ये कशी आली. स्वामी सेवेत मी आली, माझ्या आमच्या घरी देवीचा वास आहे, म्हणजे देवी आम्ही स्थापन केलेली आहे. त्या दरम्यान देवीचा खूप मोठा उत्सव होता, देवीला स्थापन करायचं होतं. त्याच वेळेस काय झालं की माझी जी चुलत बहीण आहे ती आलेली होती आणि त्यावेळेस बोलता बोलता स्वामींचा विषय निघाला. स्वामींचा विषय निघाला, त्यामुळे मला म्हणजे स्वामी सेवा करण्याची ओढ निर्माण झाली. तिने सांगितल्याप्रमाणे मग मी मठात गेले, सर्व साहित्य आणले आणि स्वामींची सेवा सुरू झाली. ती जसं सांगत होती तशी मी सेवा करत होती. मला जर काही कळलं नाही तर मी तिला कॉल करायचे आणि ती सांगायची तसं करायचे. हळूहळू छोटे छोटे प्रचिती अनुभव स्वामी मला देऊ लागले. त्यामुळे स्वामींवरचा विश्वास फार वाढू लागला आणि आणखी सेवा करू वाटत होती. असं काय झालं की दुसऱ्या वर्षी जो आम्हाला वर्धापन दिन करायचा होता, जो देवीचा वर्धापन दिन करायचा होता, त्यावेळेस काय झालं की अचानक पहाटेच्या वेळी मी सर्व काही पूजा वगैरे करत होती, आवरत होती. मी तुळशीची पूजा केली. त्याच वेळेस मला तिथे खूप मोठी गोटी दिसली. ही गोटी कुठून आली, कशी आली माहीत नाही, कारण आमच्या घरी छोटं कोणीही नाही खेळण्यासाठी. मी ती गोटी घेतली, स्वच्छ धुतली आणि मग देवघरामध्ये ठेवून दिली, कारण मला माहीत होतं की स्वामींच्या हातामध्ये गोटी असते, कारण हे प्रचंड पूर्ण ब्रह्मांड स्वामी त्यांच्या हातात घेतलं आहे असं म्हणतात. का कदाचित ही स्वामींची कृपा असेल असं वाटलं, म्हणून मी ती गोटी घेतली. त्यानंतर काय झालं की माझी ज्या सर्वजण आलेल्या होत्या, मग देवीसाठी त्यांनी ओटी भरण्यासाठी साहित्य आणलं होतं, तांदूळ वगैरे सर्व. आणि मग काय झालं की त्यांनी सर्वांनी ओट्या वगैरे भरल्या. संध्याकाळी मी काय केलं की बघितलं की म्हणजे म्हटलं की तांदूळ सेपरेट करावं, सर्व सेपरेट करून ठेवून द्यावं. बघितलं त्यामध्ये इतकी मोठी गोटी होती. पुन्हा मला गोटी सापडली. हा दुसरा चमत्कार झाला. त्यानंतर तिसऱ्या वर्धापन दिनाला पण तोच प्रकार घडला, कारण अशी आम्ही बोलत होतो आणि इतकी मोठ्या आवाजात गोटी कुठून पडली, कशी पडली काहीच कळाली नाही. आणि ती गोटी पडली तशी स्वामींच्या मूर्तीपुढे गेली, तिथं देव्हाऱ्यापुढे जाऊन पडली. सर्वजण म्हणे की स्वामींचं म्हणजे तुझ्या घरी स्वामी येत आहेत म्हणे आणि स्वामींची प्रचिती आहे असं म्हटले. आणि मग माझ्याकडे आज तीन गोट्या स्वामींनी मला दिल्या आहेत. त्या गोट्याच्या रूपामध्ये स्वामींनी प्रत्यक्षात मला साथ दिली, दर्शन दिलं असं मी म्हणन. त्यानंतर काय झालं की दुःखाचे वादळ हळूहळू वाढत जातात. म्हणतात ना की कधी कोणती वेळ कशी येईल काहीच सांगता येत नाही. असंच माझ्या आयुष्यामधील देखील घडलं. माझा मुलगा खूप छान होता, इतका छान होता ना की त्याला सर्वजण म्हणायचे की हा किती शांत आहे, किती व्यवस्थित वागतो, किती व्यवस्थित राहतो. पण म्हणतात ना काहीतरी होतं आणि होत्याचं नव्हतं होऊन जातं. असंच काही माझ्या मुलाच्या बाबतीत घडलं. तो एका मुलीच्या प्रेमामध्ये पडला आणि ती मुलगी जसं म्हणेल तसंच तो वागू लागला. ते म्हणतात ना बाहेरची करणी बाधा वगैरे केल्यासारखं, त्याला भुरळ पडल्यासारखं, काहीतरी खाऊ घातल्यासारखं घरामध्ये प्रचंड तो त्रास देऊ लागला. आणि तो इतका त्रास द्यायचा, मला तर खूप त्रास द्यायचा. आणि माझा मुलगा जो शांत होता तो आणि अचानक ड्रिंक करायला सुरुवात केली. हे एका आईसाठी, एका वडिलासाठी खूप मोठी शोकाची गोष्ट असते. पहिल्या वेळेस जेव्हा माझा मुलगा ड्रिंक करून आला तेव्हा मला तर रडूच आवरत नव्हतं, कारण त्याची अवस्था बघून मला खूप वाईट वाटत होतं. त्याला काही जर बोललं तर तो खूप चिडचिड करायचा आणि अक्षरशः धावून अंगावरती धावून यायचा. त्यावेळेस खूप वाईट वाटायचं. त्याच्यासाठी मी प्रचंड सेवा करत होती, इतकी सेवा करत होती, इतकी रडायची स्वामींपुढे की माझ्यासारखं कोणीच रडत नसतं. मी कारण माझं दुःख कुणालाही सांगू शकत नव्हती, कारण ह्या जगामध्ये सर्वजण स्वार्थी आहे. एक स्वामीच असे आहे की ते निस्वार्थ आहेत आणि आपले भक्ताची इच्छा पूर्ण करतात. त्यामुळे मी अक्षरशः सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत देवापुढेच बसलेली असायची. मला सर्वजण वेडी वेडी म्हणू लागले होते. इथपर्यंत माझी अवस्था झालेली होती. मी खूप रडायचे, खूप म्हणजे खूप रडायचे. मग त्यावेळेस मला असं सुचलं की आपण आता तारक मंत्राचं अनुष्ठान करूया. म्हणून मी वीस हजार तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं ठरवलं. संकल्प केला की वीस हजार तारक मंत्र पूर्ण होईपर्यंत माझ्या मुलाला पूर्णपणे हे करा, याच्यातून बाहेर काढा. त्यामध्ये मी चालू केली सेवा. चालू करूनच मला आठ दिवस झाले असेल तर त्या मुलीचं लग्न जमलं आणि तिचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर हा आणखी ड्रिंक करू लागला, खूप भयानक त्रास देऊ लागला, प्रचंड. सकाळी संध्याकाळी कधीही तो ड्रिंक करू लागला. त्याची अवस्था बघून मला खूप वाईट वाटत होतं. सर्वजण म्हणायचे की काय ही किती देव करती, पण हिचं कसं चाललं आहे, काय काही उपयोग नाही देव करून. देव केला की आणखी संकट वाटतात, आणखी त्रास होतो, नाही करायला पाहिजे देव. जे असे घाणसारखे वागतात ना त्यांच्याच पाठीमागं देव उभा राहतो असे म्हणायचे. पण नाही, मला स्वामींवरती प्रचंड विश्वास होता, स्वामी नक्की व्यवस्थित करतील. मी तारक मंत्र म्हणताना कंटिन्यू माझ्या डोळ्यामध्ये पाणी असायचं. खूप अंतःकरणापासून स्वामींना मी हाक मारायची, अंतःकरणापासून तारक मंत्र म्हणायची. तारक मंत्र म्हणल्यानंतर एक पॉझिटिव्ह एनर्जी मला येत होती की नाही स्वामी आहे बाबा, स्वामी अशक्य ते शक्य करतील स्वामी असं वाटायचं. आणि मग माझे जवळपास सर्व म्हणजे होत आले, चार हजार तारक मंत्र माझे राहिले होते. आणि त्यानंतर काय झालं की अचानक माझ्या मुलाला इतका प्रचंड त्रास होऊ लागला, तो इतका वेड्यासारखं वागू लागला की त्यालाच कळत नव्हतं की तो काय करत आहे म्हणून. इतका भयानक त्याला त्रास होऊ लागला. आम्ही त्याला डॉक्टरकडे नेलं तर डॉक्टर म्हणे तो म्हणजे मेंटल होण्याच्या परिस्थितीमध्ये आहे म्हणे, तो मेंटलच होणार आहे, कारण तो एकटा एकटाच बडबड करायचा, एकटाच असा पळायचा, ते मला मारायला येत आहे, माझ्या मागे पळत आहे असं ते मला म्हणत, असं बोलायचा तो. त्यावेळेस खूप भीती वाटायची. अक्षरशः मी त्याच्यापाशी झोपायची, त्याच्या डोक्यावर हात ठेवून तारक मंत्र म्हणायची त्याने की शांत झोपावं म्हणून. मग त्यावेळेस त्याला काय होत होतं हे फक्त महाराजांना आणि त्यालाच माहीत होतं. त्याने ड्रिंक घेतली की त्याला इतका प्रचंड त्रास होत होता, तो त्रास असह्य होता. कारण तारक मंत्राचं तीर्थ त्याला रोज चालू होतं. माझी मागणी स्वामींकडे रोज होती, माझं अश्रू स्वामींपर्यंत पोचत होते असं मला वाटत होतं. आणि मग खूप त्रास झाला. त्यानंतर त्याला ॲडमिटही केलं. ॲडमिट केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की यांनी जर आता ड्रिंक घेतली तर हा तुमच्या हातात येणार नाही, पूर्णपणे कामातून जाणार आहे, त्यामुळे याचा शेवटचा पर्याय म्हणजे ड्रिंक बंद करणे. आठ दिवस ॲडमिट राहिलो. ॲडमिट राहिले त्यामध्येही माझं तारक मंत्र तीर्थ त्याला कंटिन्यू चालूच होतं. त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर माझं तारक मंत्राचं अनुष्ठान हे पूर्णपणे संपत आलेलं होतं. एक हजारच तारक मंत्र राहिला. त्यानंतर एक हजार तारक मंत्रामध्ये कंटिन्यू तीर्थ वगैरे चालूच होतं आणि त्याचे जे ड्रिंकचं प्रमाण होतं ते फार कमी झालेलं होतं. आता तो अजिबात नाही घेत असं म्हटलं तरी चालेल, इतकं त्याची सुधारणा झाली होती. मी त्याला मठामध्ये घेऊन गेली, तिथे स्वामींपुढे नतमस्तक केली आणि स्वामींपुढे माळ ठेवली. माळ ठेवली आणि त्याच्या इच्छेनेच तो म्हटला की आई मला माळ घालायची आहे. मी स्वामींपुढे माळ ठेवली, त्याला म्हटलं हेच तुझे आजपासून गुरु आहेत, त्यांना गुरु मान आणि त्यांची सेवा कर असं म्हटले. त्यानंतर माळ घेतली आणि हाता त्याच्या गळ्यामध्ये घातली. त्या दिवसापासून माझा मुलगा पूर्णपणे जसा पहिला होता तसा झाला. आज तो स्वामींची सेवा करतो, स्वामींची पूजा केल्याशिवाय तो घराबाहेर पडत नाही, व्यवस्थित कामालाही जातो, कामही करतो आणि ड्रिंक पूर्णपणे बंद झाली आहे. खरंच स्वामी भक्तांनो, अशक्य ते शक्य करतात स्वामी. फक्त संयम हा खूप महत्त्वाचा आहे. परीक्षाही खूप बघतात, वेळही खूप लागतो, पण तशी आपली भक्ती पाहिजे, तशी आपली सेवा पाहिजे. आपल्या अडचणीवर मात करण्याचा एकच पर्याय आहे, तो म्हणजे स्वामींना अनन्य भावाने शरण जाऊन त्यांची अनन्य भावाने सेवा करणे. जे काही दुःख आहे, जे काही संकट आहे ते फक्त स्वामींना सांगा आणि खूप मनापासून सेवा करत राहा.
माझे स्वामी आहेत, स्वामी करणार आहेत हे माझा पूर्ण विश्वास आहे. एक दिवस माझी परिस्थिती बदलणार आहे हा जर विश्वास जर असेल ना तर स्वामींना ते करावंच लागतं. कारण चमत्कार म्हणजे काय तर आपला विश्वास असतो. स्वामींवरचा विश्वास डगमगला तर आपण पूर्णपणे हरलो असं समजून जायचं. त्यामुळे न डगमगता स्वामी सेवा करत राहा. तुमच्या देखील अशाच सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकर पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आज माझा संसार स्वामी कृपेने खूप सुखी आहे. जे मी मागितलं होतं त्यापेक्षा खूप जास्त स्वामींनी मला दिलं आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.